नमस्कार मंडळी, नमस्कार महाराष्ट्र. तुम्ही सगळे तुमच्या विचारांच्या पलीकडे जाण्यासाठी तयार आहात आणि म्हणूनच मी रोहन गुजर घेऊन आलोय तुमचा लाडका कार्यक्रम ज्याचं नाव आहे Beyond Thoughts, म्हणजेच विचारांच्या पलीकडले. मित्रांनो, शाळा झालात की नाही नॉस्टॅल्जिक? मित्रांनो, शाळा हा अनेकांच्या जिव्हाळ्याचा विषय. एक व्यक्ती, एक नागरिक म्हणून आपली जी काही जडणघडण होते त्याची पायाभरणी शाळेतच होते, तिथं मिळणाऱ्या शिक्षणामुळे होते. पण शाळेत मिळणाऱ्या शिक्षणाबद्दल अनेकांमध्ये मतांतर असतं. हा म्हणजे कुणाला वाटतं की शाळेत ठराविकच विषय शिकवले जावेत, एवढ्याची काही गरजच नाही. तर कुणाला वाटतं की सगळेच विषय शिकणं गरजेचं आहे. कुणी विद्यार्थ्यांबरोबर पालकांनाही शिकवण्याच्या विचारसरणीचा असतो, तर कुणी विद्यार्थ्यांच्या भविष्याचा, त्यांच्या मनाच्या कलेचा विचार करून आज काय बरं शिक्षण द्यावं याचा विचार करत असतो. व्यक्ती तितक्या प्रवृत्ती, पण शिक्षण पद्धतीबद्दल चर्चा कायम होत असते. कोणती शिक्षण पद्धत आदर्श आहे यावर वाद होत होते आणि बहुतेक होत राहणार. तर आज आपणही शिक्षण पद्धती, मुलांचं शिक्षण, त्यांच्या भविष्यातल्या घडामोडी, एक पालक म्हणून असणारं आईवडिलांचं कर्तव्य अशा अनेक गोष्टींबद्दल तज्ज्ञांचं मत जाणून घेणार आहोत. तेव्हा तयार राहा. आज कदाचित एक विद्यार्थी म्हणून तुमचं काय चुकलं किंवा काय बरोबर होतं आणि एक पालक म्हणून तुम्ही तुमच्या मुलांच्या शिक्षणासाठी काय करायला पाहिजे याबद्दल तुम्हाला जाणून घेता येणार आहे. आपण भेटणार आहोत शिक्षण अभ्यासक श्री सचिन उषा विलास जोशी यांना. तत्पूर्वी पाहूया त्यांच्या कामाची एक झलक. एव्ही प्लीज.
मित्रांनो, शाळेच्या चाचणी परीक्षेत नापास होणारा विद्यार्थी ते पुणे विद्यापीठाच्या विविध विषयात पोस्ट ग्रॅज्युएशन सात वेगवेगळ्या पदव्या मिळवून पुण्यात नापासांची शाळा काढणारे शिक्षक अभ्यासक असा प्रवास असणाऱ्या सचिन उषा विलास जोशी यांचं आपण इथं स्वागत करूया. नमस्कार सर, तुमचं खूप स्वागत आमच्या या Beyond Thoughts विचारांच्या पलीकडल्याच्या विचारमंचावर.
धन्यवाद.
मंडळी, सचिनजी नाशिककर आहेत. भारतातली पहिली फिरती शाळा त्यांनी बनवली. चाकं शिक्षणाची या सामाजिक संस्थेचे ते संस्थापक आणि संचालक आहेत. त्यांच्या फिरत्या शाळेला Limca book of world records ह्या पुरस्कारानं सन्मानित केलंय. मला सांगायला अतिशय अभिमान वाटतोय की झोपडपट्टीतील तीनशे विद्यार्थिनींना त्यांनी शैक्षणिक दत्तक घेतलंय. आतापर्यंत साडेसात हजारपेक्षा शाळाबाह्य मुलांना त्यांनी शाळा मिळवून दिली आहे. आणि नाशिकमध्ये आता त्यांच्या दोन प्रयोगशील शाळा देखील सुरू आहेत.
बरोबर.
शासनाच्या विविध शैक्षणिक समित्यांवर ते कार्यरत आहेत. शिक्षण क्षेत्रात त्यांनी केलेल्या अनेक प्रयोगांमुळे अनेक पुरस्कारांनी त्यांना सन्मानित करण्यात आलंय. सचिन सर, मी पण तुम्हाला सरच म्हणेन कारण तुमचं कार्य तेवढं मोठं आहे.
अरे नाही.
सचिन सर, हा तुमचा प्रवास खरंच थक्क करणार आणि मला असं वाटतं की आपण आता इंट्रोडक्शन थांबवूया, नाहीतर त्याच्यातच एपिसोड संपेल.
हो, हो, हो.
<laughs> सर, ही संकल्पना म्हणजे नेमकी काय, तुमच्या डोक्यात ही कधी आली आणि हे सगळं कधी तुम्हाला सुरू करावं असं वाटलं, काय त्यामागची प्रेरणा होती?
अ, नक्कीच. अ, दोन प्रयोगशील शाळा आहेत आणि एज्युकेशन ऑन व्हील, त्याच्यावर आपण पुढे बोलूया त्याच्यामध्ये.
हां
अ, म्हणजे जेव्हा मी शाळेत होतो त्या शाळेत असताना अ, सातत्याने म्हणजे मी अ, आत्ताच्या भाषेत आपण बोलायचं तर आता एक मठ्ठ विद्यार्थी म्हणून होतो. खरं तसं जगात कोणी नसतं, पण एक सिस्टीमच्या पार्ट हे झाला.
हां बरोबर.
तर जेव्हा अ, मी इतक्या समस्या शाळांमध्ये अ, स्वतः फेस केलेल्या आहेत, त्यामुळे जेव्हा मी या सगळ्या साती डिग्र्या घेतल्या तर त्यावेळेस ठरवलं की बाबा काही हो पण आपण कॉर्पोरेट याच्यामध्ये न जाता आपण अ, काहीतरी एक सामाजिक याच्यामध्ये येऊया.
हम्म.
आणि तिथून तो खरा प्रवास सुरू झाला. आणि अ, जे विद्यार्थी नापास होत होते त्या विद्यार्थ्यांचं काउन्सिलिंग करायचो. म्हणजे जवळजवळ चार चार ते पाच लाख दहावीच्या विद्यार्थ्यांचं काउन्सिलिंग केलं.
वा,
आणि ते करत असताना मी माझा बालपण बघत होतो की अरे मी सुद्धा असा बुजरा, लाजरा, घाबरट असं एक व्यक्तिमत्व हे होतं आणि ते बदलण्यासाठी काय करता येईल, आणि तिथून खरा प्रवास सुरू झाला.
सुरू झाला. पण सर, अनुभवातून शिक्षण आणि ह्या पद्धतीची आता आवश्यकता आहे का आपल्याला, काय सांगाल?
नक्कीच हा फार महत्त्वाचा प्रश्न आहे. ह्या अनुभवातून शिक्षण, आपल्याला असं वाटतं ही आत्ता आलेली टर्मॉलॉजी आहे किंवा आत्ता काय, तसं नाही आहे.
हम्म हम्म
फार गुरुकुल पद्धतीपासून आपल्याकडे भारतामध्ये अनुभवातून शिक्षण हे देत आलेलं आहे.
बरं.
अनुभवातून शिक्षण म्हणजे काय, तर बेसिकली शिक्षण म्हणजे काय, तर विद्यार्थ्यांमध्ये प्रॉब्लेम सॉल्विंग स्किल्स हे येणं अपेक्षित आहे. म्हणजे समस्या सोडवण्याचं एक कौशल्य यायला पा यायला पाहिजे.
हम्म.
आता समस्या सोडवण्यासाठी त्याला जीवनातील विविध समस्यांना फेस करता यायला पाहिजे आणि यालाच अनुभवातून शिक्षण असं म्हटलं जातं.
बरोबर बरोबर.
म्हणजे एकविसाव्या शतकातला सर्वात मोठा शोध जर काही लागला असेल एज्युकेशन फील्डमध्ये, तो म्हणजे आपल्या लहान मुलांचा मेंदू हा पहिल्या बारा वर्षात कसा घडतो. जेवढ्या मेंदूच्या पेशींना स्टिम्युलेशन मिळेल, त्याची सिनॅप्स निर्मिती होईल, तेवढं मुलं हुशार बनतात. आणि सिनॅप्सची निर्मिती होते, त्याला किती विविध अनुभव मिळाले, हे आपले जे पाच ज्ञानेंद्रिय आहेत त्याचं त्याच्यातून किती अनुभव मिळाले.
हां हां.
त्यामुळे अशी शिक्षण पद्धती पाहिजे की मुलांना भरपूर अनुभव दिले पाहिजे. म्हणजे जेवढे विविध अनुभव तेवढी मुलांची बुद्धिमत्ता अधिक, आणि म्हणून हे फार आवश्यक आहे असं मला वाटतं, गरजेचं आहे.
म्हणून फार गरजेचं आहे त्यांना पहिल्या बारा वर्षात त्यांना आपण किती अनुभव देऊ शकतो त्याच्यावरून त्यांची पुढची जडणघडण ठरू शकते.
बरोबर बरोबर.
पण सर, इस्पॅलियर स्कूल म्हणजे नेमकं काय, प्लीज आम्हाला सांगा ना.
<laughs> इस्पॅलियर्स ही एक प्रयोगशील शाळा आहे. जसं आता आपल्या प्रोग्रामचं जे नाव आहे तर Beyond Thoughts, विचारांच्या पलीकडे, सेम विचारांच्या पलीकडेचं, म्हणजे जसा हा प्रोग्राम आहे ना तसाच आपलं ही बेसिकली ही शाळा आहे की जिथं आउट ऑफ बॉक्स थिंकिंग मुलांना शिकवलं जातं, विचार वेगळे कसे करायचे याच्यावर पूर्ण फोकस केला जातो.
हां, बरोबर. हां, वा.
म्हणजे मुलं जसं मग मी सांगितलं अनुभवातून शिक्षण, तर मुलांना विविध अनुभवातून शिकवलं जातं.
हां.
म्हणजे मुलं शेती करण्यापासून, गाईचं दूध काढण्यापासून, तर म्हणजे भूत असतं का, तर नसेल तर मग चला आपण स्मशानभूमीत जाऊया आणि भूतं शोधूया, असं विविध प्रकारचे अनुभव मुलांना देत देत आम्ही शिकत असतो. मस्ती की पाठशाला प्रकार
<laughs> पण सर, मग याची शिक्षण पद्धती तुम्ही कशी, म्हणजे तुमच्या डोक्यात काही प्लॅन असतो का, किंवा मुलांना बघून तो प्लॅन ठरत जातो?
नाही नाही, याचं प्रॉपर म्हणजे आमचं वर्षभराचं प्लॅनिंग असतं, नियोजन असतं.
हां.
आणि मुख्य म्हणजे आम्ही आउट ऑफ सिलेबस काही शिकवत नाही. जो काही अभ्यासक्रम आहे तो अभ्यासक्रम डे टू डे लाईफशी कनेक्ट करणं, त्यालाच आम्ही अनुभवातून शिक्षण म्हणतो.
हम्म.
किंवा आता जी पॉलिसी आली ती पण त्या संदर्भामध्ये सांगतं.
हम्म, हम्म.
तर प्रॉपर नियोजन असतं, ओपन क्लासरूम्स असतात जिथं काही टॉपिक जसं कविता आहेत ते वर्गात का शिकवल्या पाहिजे, तर निसर्गात शिकवल्या पाहिजे.
वा.
तर असं सगळं आहे. जसं आपण आता एवीत पाहिलं की चिखलामध्ये मुलांना खेळलं पाहिजे, मड पार्टी आमच्याकडे होत असते.
हां हां हां.
आत्ता आकाश दर्शनासाठी स्टार पार्टी आम्ही आयोजित करत आहोत. तर बेसिकली इस्पॅलियर ही मुलांना आनंदी ठेवत शिकवण्याची ही शाळा आहे.
वा
आमचं ब्रीदवाक्यच आहे की life is a subject and happiness is a result. म्हणजे जीवन हेच शिक्षण आहे आणि आनंद देणं हा त्यामागचा म्हणजे रिझल्ट तो आहे, आनंद मिळणं.
वा वा. पण खरंच खूप महत्त्वाचं बोललात सर तुम्ही, की त्यांना आनंदी ठेवून त्यांना शिकवणं, कारण बऱ्याचदा असं होतं की आपल्याला कंपल्शन आपल्याला केलं जातं, आपल्याला सक्तीची शाळा केली जाते.
हो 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 मारून मुटकून. Yes yes,
आणि हा थॉट किती सुंदर आहे की त्यांना आनंद मिळतोय का आणि त्यांना आनंद मिळवून देणं विद्यार्थ्यांना प्रत्येक स्टेजवर.
बरोबर बरोबर.
पण सर, तुम्ही एवढं मोठं कार्य करताय, हे काही आता राज्यस्तरीय राहिलेलं नाही आहे, ते नॅशनल इंटरनॅशनल लेवलला गेले, त्याबद्दल काय सांगाल?
नक्कीच. बरेच म्हणजे राज्यस्तरीय म्हणजे स्टेट लेवलला, नॅशनल लेवलला, इंटरनॅशनल लेवलला विद्यार्थी गेलेले आहेत, शाळेचे विचार तिथं गेलेले आहेत. म्हणजे डिझाईन डिझाईन फॉर चेंज नावाचे एक इंटरनॅशनल ऑर्गनायझेशन आहे, तर ते दरवर्षी विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळ्या चॅलेंजेस देत असतात.
हां, हं, हं.
तर मुलं आपले तिथं सिलेक्ट होतात. स्पेनला मुलं गेलेले आहेत, रोमला गेलेले आहेत, व्हॅटिकन सिटीमध्ये पोपसमोर मुलांचं प्रेझेंटेशन झालेलं आहे.
वाव वाव,
इनफॅक्ट आत्ता हा जो काही लॉकडाऊन झाला, या लॉकडाऊनमध्ये आमच्या विद्यार्थ्यांनी जिल्हा परिषदच्या शाळा यांचा यांच्यासाठी रेडिओ चालू केला, ज्याला युनिसेफ म्हणजे वर्ल्ड युनिसेफने एज्युकेशनमधला सर्वात बेस्ट प्रोजेक्ट या लॉकडाऊनमधला म्हणून तो जाहीर केला.
हां, हं.
तर असे बरेच मुलं इंटरनॅशनल लेवलवर गेलेले आहेत.
वाव सर, हो मंडळी, मला माहिती आहे, मलाही खूप प्रश्न विचारायचे आहेत. ह्या शैक्षणिक क्रांतीच्या प्रवासात आपण सरांना एवढ्या लवकर सोडणार नाही आहोत, त्यांच्याकडनं बरेच मुद्दे जाणून घ्यायचे आहेत. पण मित्रांनो, आपण थोडंसं थांबूया, घेऊया छोटीशी विश्रांती. तुम्ही कुठेही जाऊ नका, बघत राहा Beyond Thoughts, विचारांच्या पलीकडले. घेऊया छोटीशी विश्रांती. मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत Beyond Thoughts विचारांच्या पलीकडलेमध्ये. मी रोहन गुजर आणि आज आपल्यासोबत आहेत शिक्षण अभ्यासक सचिन जोशी सर. सर, आत्तापर्यंत तुम्ही अनेक प्रयोग केलेत, पण बऱ्याच प्रयोगांना पुरस्कार देखील मिळाले.
हो हो.
तसा कुठला पुरस्कार तुमच्या आठवणीतला आहे किंवा तो पुरस्कार मिळाल्यानंतर तुम्हाला असं वाटलं की याचसाठी केला होता सगळा अट्टहास?
<laughs> खूप महत्त्वाचं आहे. सी, मगाच सांगितलं की इस्पॅलर ह्या दोन प्रयोगशील प्रयोगशील स्कूल्स तर आहेतच, पण सर्वात महत्त्वाचा जो माझा प्रयोग आहे तो म्हणजे विवेकानंदांचं एक सुंदर वाक्य मला वाचण्यात आलं की ते असं होतं की if poor boy किंवा poor child cannot come to the education then education must go to him.
हम्म.
म्हणजे एखादा गरीब विद्यार्थी शाळेपर्यंत जर येत नसेल तर शाळेने त्या मुलांपर्यंत जायला पाहिजे.
करेक्ट.
आणि त्या अनुषंगाने माझ्या डोक्यामध्ये जी सर्वात मोठी संकल्पना संकल्पना आली ते म्हणजे आपण फिरती शाळा करता येऊ शकते का, आणि एज्युकेशन ऑन व्हील ही आम्ही एक फिरती शाळा केली.
हम्म, हम्म.
ही अशी बस आहे, एक चेसीस गेली, त्या चेसीसवर आम्ही बसमध्ये पूर्ण क्लासरूम उभी केलेली. म्हणजे त्या बसमध्ये टी व्ही आहे, कॉम्प्युटर आहे, प्रयोगशाळा आहे, पुस्तकांची लायब्ररी आहे, आणि जे मुलं शाळेत जात नाही त्यांच्या दारी जाऊन त्या मुलांना शिकवलं जातं.
हम्म.
आत्तापर्यंत आम्ही एव्हरी चाइल्ड काउंट नावाचा कॅम्पेन रन केला, त्याच्यात आत्तापर्यंत साडेसात हजार मुलांना आम्ही मुख्य प्रवाहात आणलं की ज्यांचं फर्स्ट जनरेशन आहे जे शिक्षण घेत आहे.
वा.
मग त्या संदर्भात आम्ही मोबाईल मोबाईल ॲप बनवले, रेडिओ बनवला, मग जसं सांगितलं युनिसेफच्या माध्यमातून.
हम्म.
तर हा हा प्रयोग माझा सर्वात जवळचा आहे. हा युरोपियन पार्लिमेंटमध्ये सुद्धा गेला. म्हणजे मी पहिला भारतीय आहे की युरोपियन पार्लिमेंटमध्ये शिक्षण आणि लोकशाही याचं काय कोरिलेशन आहे याच्यावर सतरा मिनिटाचं माझं पार्लमेंटमध्ये स्पीच झालं.
वा वा वा.
आणि हा प्रयोग माझ्यासाठी अतिशय जवळचा आहे, कारण की भारत हा खेड्यातला हा देश आहे, तिथपर्यंत शिक्षण कसं जाता येईल असे प्रयोग केलेले आहे.
सर, म्हणजे जवळजवळ तुम्ही एक पॅरलल सिस्टीम रन करताय शैक्षणिक सिस्टीम आपण त्याला म्हणू शकतो. पण आता आपण बऱ्याचदा म्हणतो की एखादा विचार आपल्या मनात जेव्हा डोकावू पाहतो किंवा रुंजी घालत असतो तेव्हा विचार एक्झिक्यूट करण्यासाठी आपल्याला लागतं ते भांडवल.
हम्म.
कितीही नाही म्हटलं तर विचार कितीही चांगला असला, कितनाही नेक जरी तो विचार असला तरी पैशांशिवाय काही होत नाही.
बरोबर. हम्म.
तर हा काय स्ट्रगल आहे किंवा तुम्ही ते कसं मॅनेज करता किंवा ह्याच्या पाठीमागे तुमच्यासाठी बॅकअप काही आहे का?
हो हो. बरोबर. अ, जेव्हा मी अ, शाळा सुरू केली तेव्हा एक पार्टनरशिपमध्ये शाळा सुरू केली.
हम्म.
नंतर ते काही मोठी ते करू शकले नाही, त्यांच्याकडे फंड नव्हता.
हम्म.
मग अशा वेळेस शाळा बंद करायची वेळ आली तेव्हा आमच्या शाळेतले पालक जे होते ते जवळजवळ सत्तर एक पालक एकत्र आले. ते म्हणे तुम्ही टपरीमध्ये शाळा टाका पण आम्हाला तुमची पाहिजे. आणि त्यांनी एक मॅरेज हॉल शोधलं आणि त्याला रिनोव्हेशनचा खर्च, स्टॅम्प ड्युटी असं जवळजवळ दीड एक कोटीचा प्रोजेक्ट होता, फंड नव्हता. त्यावेळेस माझी फॅमिली, माझी मिसेस प्राजक्ता, तिने पूर्ण सपोर्ट केला. तिने तिचे दागिने, माझ्या सासऱ्यांनी त्यांची लँड गहाण ठेवली, मी माझं घर हे ठेव गहाण ठेवलं, कर्ज घेऊन आम्ही तो प्रोजेक्ट सुरू केला.
मॉर्गेज.
आणि तिथं होणारे जे प्रयोग होते ते इतके काय म्हणतात गाजले, S C R T N C R टीपासून international लेवलवर. आणि त्यानंतर हा प्रयोग बाकीच्या म्हणजे महाराष्ट्रातल्या ज्या जे धडपडे कार्यकर्ते आहेत, ज्यांना शिक्षणात काहीतरी बदल घडवायचा आहे, त्यांनीसुद्धा इम्प्लिमेंट केला. नाहीतर एवढी इन्व्हेस्टमेंट्स आणि ह्या सगळ्या गोष्टी, तर आपण प्रामाणिकपणे काम केलं तर लोक उभे रा त्याची दखल जाते.
वा, त्याची दखल घेतली जाते आणि
आणि आम्ही जगाला हेही दाखवलं की फाईव्ह स्टार हॉटेलसारख्या स्कूलची गरज नाही, चांगल्या विचार जगान आपला जो थॉट आहे विचारांच्या पलीकडे, चांगल्या विचारांची तुम्ही शाळा द्या, लोक कुठेही येतात.
बरोबर बरोबर बरोबर. पण सर आता शैक्षणिक धोरणात राष्ट्रीय पातळीवर सुद्धा बदल होत आहे, तर तुम्ही जी शाळा चालवताय आणि हे होणारे बदल हे किती सुसंगत असणार आहेत किंवा त्यात किती फरक असणार आहे?
हो हो हो. नाही, धोरण जे आत्ता म्हणजे धोरणामध्ये आत्ता नवीन शैक्षणिक धोरण जे आले त्या धोरणामध्ये जे काही सांगितलं ते गेले आम्ही दहा वर्षापासून करत आलेलो आहे. इस्पॅलियर स्कूल ते करत आलं, म्हणजे जसं बॅगलेस स्कूल्स असं दहा दिवस बॅग आणायचे नाही आणि ॲक्टिव्हिटीज करायच्या किंवा मुलांना ज्ञानरचना पद्धतीने मुलांना शिकवायचं, तर हे आम्ही गेले सातत्याने कर दहा वर्ष झाले करतच आलेलो आहे त्या ह्याच्यामध्ये.
वा वा, करत आहात दहा वर्ष. पण आता तुम्हाला कसं वाटतंय की आता अभ्यासक्रमात सुद्धा तशा गोष्टींचा समावेश होतोय, ह्याकडे तुम्ही कसं बघता?
हो हो हो. नाही, हा खूपच चांगला बदल आहे. म्हणजे जे आत्ता धोरण आलेलं आहे, पुढचे तीस वर्षामध्ये जी आपल्याला देशाला मॅनपॉवर लागणार आहे त्या अनुषंगाने हे धोरण बनवलेलं आहे. आणि हे सगळं आम्ही सातत्याने करत आलेलो आहे. मुलांमध्ये क्रिएटिव्हिटी आण आणणं, कोलॅबरेशन च्या स्किल्स मुलांमध्ये आणणं, प्रॉब्लेम सॉल्विंग स्किल मुलांमध्ये आणणं, उगाचच कारण की आज माहिती देणं म्हणजे शिक्षण असा जो काही चुकीचा अर्थ काढलेला आहे त्याला फाटा द्यायचं काम या नवीन शैक्षणिक धोरणाने केलं आहे, जे इस्पायलर सातत्याने करत आलेलं आहे.
हम्म हम्म वा. पण सर आता डिझाईन थिंकिंग ही काय नवीन भानगड आहे आणि तुम्ही नेहमी प्रयोग करत असता, तर या प्रयोगाविषयी सुद्धा आम्हाला ऐकायला आवडेल.
<laughs> हो हो हो. कसं आहे की आत्ताच म्हणजे वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमने एक रिपोर्ट जाहीर केला.
हां हां
तो रिपोर्ट इतका धक्कादायक आहे, म्हणजे मी आपल्या सर्व इथल्या प्रेक्षकांना सांगेल की वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमने जो रिपोर्ट दिलेला आहे तो सांगतोय की सिक्स्टी फाईव्ह पर्सेंट स्टुडंट, म्हणजे जे आज मुलं पहिली, दुसरी, चौथी, पाचवीत जे शिकतायत त्यातले सिक्स्टी फाईव्ह पर्सेंट मुलं असा जॉब करणार आहे भविष्यामध्ये जो आज एक्झिस्ट नाही आहे, अस्तित्वातच नाही आहे, पण त्याला लागणारे स्किल आयडेंटिफाय झाले. म्हणजे शंभरातले पासष्ट मुलं हे असा अशी नोकरी करणार आहे जी आत्ता अस्तित्वातच नाही आहे.
आज अस्तित्वातच नाही आहे. हम्म.
पण त्याचे स्किल काय आहेत की सृजनशीलता, जसं अगेन आपला विचारांच्या थॉट वेगळा, की creativity, collaborations, communication skill, critical thinking, ज्याला फोर सी असं म्हटलेलं आहे. म्हणजे जे आपले ह्यांना मी सांगेल तुम्ही फोर सी असं गुगलवर सर्च करा. मग ह्या हे पाहिजे, अरे पण हे आणायचं कसं हे कोणीच सांगत नाही.
हम्म.
आणि याचा डिझाईन थिंकिंगचा कोर्स आम्ही डिझाईन केलेला आहे, ज्याच्यामध्ये मुलं स्टार्टअपपासून, शॉप चालवण्यापासून मुलांना हे सगळे स्किल्स आणण्यासाठीचे ॲक्टिव्हिटीज आम्ही डिझाईन केलेले आहेत आणि त्यालाच नाव दिलं आम्ही डिझाईन थिंकिंग करिक्युलम.
वाव. पण आता तुमच्याकडे आम्हाला असं कळलंय की एक क्रिएटिव्ह टीम आहे आणि ती फार महत्त्वाची आहे.
हो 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 बरोबर
तर ही टीम नेमकं काय काम करते आणि इतर कुठल्याही शाळेने ठरवलं की बाबा आपल्याकडे एक क्रिएटिव्ह टीम असायला हवी तर ती सुरू करू शकतात का?
बरोबर बरोबर. सी, माझी क्रिएटिव्ह टीम आहे तर आणि सी मी कनेक्ट जे झालो किंवा हे सगळं आलं ते म्हणजे ज्येष्ठ शिक्षणतज्ञ रमेश पानसे सर आमच्यासोबत आहेत, श्याम मानव सर आमच्यासोबत आहे. म्हणजे जे काही रॅशनल थिंकिंग आम्ही आणत असतो ते त्यांच्याकडनं आम्ही घेतलेले आहेत. भीष्मराज बाम सर वारले, म्हणजे राहुल द्रविड, सचिन तेंडुलकरांचे जे गुरु होते, तर ते बाम सर आमचे डीम ट्रस्टी होते. या सगळ्यांकडे आम्ही प्रेरणा घेऊन आमची एक टीम बनलेली आहे. प्राजक्ता जी माझी मिसेस जी आहे ती स्कूलची चेअरमन आहे, ती सगळं अकॅडमिक आणि क्रिएटिव्ह पार्ट ती बघत असते. त्याच्यानंतर आमचे पिलर्स जे आहेत ते आमचे प्रिन्सिपल म्हणजे अंकिता दिया, सबा दिया, वैशाली दिया आणि मी आणि प्राजक्ता, आम्ही सगळं हे सगळं बघत असतो. अगेन दियावरून एक छोटं सांगतो, म्हणजे आमच्याकडे कोणी सर मॅडम म्हणत नाही, सगळेजण भैया आणि दीदी असं म्हणतात टीचरला.
वाव
आणि भैया आणि दीदी याच्यातून दिया शब्द वापरला, शेवटचा पहिला एक दिया म्हणजे प्रकाश देणारा.
वा वा वा
तर ही क्रिएटिव्ह टीम आहे ज्याला मेंटॉर्स आहेत आणि आमची सर्व टीम. आणि कोणालाही या संदर्भातला करिक्युलम घ्यायचा असेल तर आम्ही त्यांना कन्सल्टन्सी देतो. फक्त ते विचार तसे पाहिजे, पण त्यांना खूप ज्यांना क्रिएटिव्ह काम करायचं आहे त्यांच्याशी आम्ही जुडतो. मग
वा. सर, आत्तापर्यंत आपण विद्यार्थ्यांबद्दल बोललो, पण आपल्याला आता पुढे पालकांच्या अनुषंगाने चर्चा पुढे न्यायची आहे. पण तिथं जाण्यापूर्वी मला माहिती आहे सगळे पालक आता अलर्ट झाले आहेत, पण आपण घेऊया छोटीशी विश्रांती. तुम्ही कुठेही जाऊ नका, बघत राहा Beyond Thoughts विचारांच्या पलीकडले. म्हणजे तुमचं पुन्हा एकदा स्वागत Beyond Thoughts विचारांच्या पलीकडलेमध्ये. मी रोहन गुजर आणि आज आपल्यासोबत आहे एज्युकेशन ऑन व्हील्सचे सर्वे सर्वा सचिन सर. सचिन सर, आत्तापर्यंत आपण शिक्षणाबद्दल, विद्यार्थ्यांबद्दल बोलत होतो, पण तुम्ही पुस्तकही लिहिली आहेत, अ, पालकत्व या विषयावर तुम्ही बरंच लिखाण केलंय, तर त्या प्रवासाबद्दल काय सांगाल?
नक्कीच. काय पा पालकत्व हा अतिशय मोठा आणि काय म्हणतात डेप्थ विषय आहे.
बरोबर.
आणि जेवढे मी काही पुस्तकं बघत आहोत त्याच्यामध्ये खूप फिलॉसॉफी असते. त्यामुळे मला असं वाटलं की पालकांचे जे डे टू डे प्रश्न आहेत ते प्रश्नांना सोडवण्यासाठी आपल्याला लिख लिहिलं पाहिजे आणि त्याच्यातून आनंदी पालकत्व ही संकल्पना सुरू झाली.
हम्म. आनंदी पालकत्व.
आनंदी पालकत्व.
वा वा.
आणि पालकांनो तुमच्यासाठी हे पुस्तक आलेलं आहे. त्याच्याबरोबर विद्यार्थ्यांसाठी सुद्धा की आपण मुलांना म्हणतो की अभ्यास करा, पण नक्की कसा करायचा, काय करायचा, अभ्यासाच्या ज्या पद्धती असतात काय असलं पाहिजे, म्हणून मैत्री अभ्यासाशी आणि अ अभ्यासाचा असंही पुस्तक आलेलं आहे. आणि लेटेस्ट म्हणजे जे धोरण आलेलं आहे, शैक्षणिक धोरण आलेलं आहे, तर शैक्षणिक धोरणाच्या संदर्भात खूप असे प्रश्न आहेत, तर त्याच्यावर सुद्धा पुस्तक आलेलं आहे.
हां. पण सर, आता तुम्ही अ, पालकत्वावर पुस्तक लिहिलं, तर पालकांकडनं अ, कसा रिस्पॉन्स आला तुम्हाला, किंवा त्यांचं त्यांच्या ॲक्सेप्टन्समध्ये फरक पडलेला तुम्हाला जाणवला का?
हो हो हो. म्हणजे पालकांसाठी हा फार महत्त्वाचा, कारण त्यांचे जसं आता गोष्ट आता पहिल्या सहा वर्षामध्ये मुलांना गोष्ट सांगितली पाहिजे, पण मग कुठली गोष्ट सांगितली पाहिजे, ज्या पारंपरिक ज्या गोष्टी आहेत की जसं आत्ताचाच विषय घ्या की राजकुमार हा घोड्यावरनं येईल मग तुला घेऊन जाईल, याने कंडिशनिंग काय होतं आहे की आपण जो जेव्हा नवरा हा असा म्हणजे या पद्धतीचा आपण कंडिशनिंग करतो, एक पुरुषसत्ता त्या पद्धतीने जाईल, तर गोष्टी कशा सांगितल्या पाहिजे, त्याच्या मागे कसे सायकोलॉजिकल कंडिशनिंग होत असतात.
हम्म. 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 हम्म.
भूताच्या गोष्टी सांगून आपण म्हणजे आज शंभरातल्या सत्तर माणसांना भूत अंधाराची भीती वाटते, त्याचं कारण ते आहे. सो मग गोष्ट सांगितल्यानंतर त्यातला इलॉजिकल थॉट कसा काढायचा, गोष्ट कशी सांगितली पाहिजे, असे जवळजवळ नाही म्हणजे शंभर विषय घेऊन पालकांचं आम्ही काउन्सिलिंग करत असतो की आणि ते सगळ्या पुस्तकात आहे.
वा.
त्यामुळे खूप छान इवन सच की पाठशाला नावाचं माझं यूट्यूब चॅनल पण आहे, त्याच्यावर हे सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिली जातात.
हां. वा वा वा. पण सर, आता तुम्ही जो काही अभ्यासक्रम डिझाईन करत असता त्यावेळी अ, नेमका कोणाच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनी तुम्ही तो डिझाईन करता? तुम्ही पालकांच्या, विद्यार्थ्यांच्या का अ, ब- शिक्षण कसं दिलं पाहिजे याचा विचार करून डिझाईन करत असता?
बरोबर.
काय नेमकं डोक्यात असतं तुमच्या?
नाही, फार महत्त्वाचा प्रश्न आहे हा. विद्यार्थी केंद्र म्हणजे विद्यार्थीच डोळ्यासमोर असले पाहिजे, म्हणजे समाज, पालक हे सगळे पहिले विद्यार्थी, त्या विद्यार्थ्याला काय हवं आहे.
हां हां.
आणि हे विद्यार्थी केंद्रित जेव्हा शिक्षण होतं म्हणजे आपण टीचर हा फॅसिलिटर बनतो आणि त्यावेळेस त्या मुलामध्ये परिवर्तन ज्याला म्हणतो आपण ते परिवर्तनाची सुरुवात होते. म्हणजे इव्हन जे आम्ही नवीन शाळा बांधलेली आहे त्याचं पूर्ण कन्स्ट्रक्शनसुद्धा हे आम्ही मुलांच्या केंद्रित, म्हणजे मुलांना गोष्टी सांगण्यासाठी गुहा बनवलेली आहे, लपाछपीसाठी जागा बनवलेली आहे, रेल्वेमध्ये लायब्ररी आहे, म्हणजे मोठी रेल्वे आहे आणि त्याच्यामध्ये मुलं पुस्तकं वाचता आहेत.
वा वा वा.
म्हणजे आपण जसं तुम्ही सुरुवातीला म्हटलं की शाळा म्हटलं की आपण जुन्या आठवणीत जातो तर आपल्याला शाळेतल्या आठवणी काय दोन चार, मी एकदा मी स्टेजवर उभा राहिलो होतो किंवा सरांने एखाद वेळेस काहीतरी कौतुक, ह्या एक दोनच आठवणी.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
Life is all about good memories. तर आपल्या विद्यार्थ्यांना किमान शंभर आठवणी जेव्हा तो मोठा होईल त्या शाळेबद्दल असल्या पाहिजे.
वा.
म्हणून विद्यार्थी केंद्रितच पूर्णपणे शाळा असली पाहिजे.
पण सर, आता इतर शाळा आणि तुमची शाळा यात प्रामुख्यानं तुम्हाला कोणते फरक जाणवतात आणि अ, अ, कुठल्या पद्धतीनं तुम्ही त्या फरकांकडे बघता?
सी इतर शाळा आणि ही शाळा ही म्हणजे आम्ही बऱ्याच वेळा लोकांना असं वाटतं की कॉन्सेप्ट बेस्ड स्कूल आहे म्हणजे काही वेगळं करते आहे का, तर नाही. जे एन सी एफमध्ये सांगितलं तेच प्रयोग आम्ही करत असतो. पण मुल आमच्या शाळेच्या मुलांना जर विचारलं शाळा म्हणजे काय, तर ते म्हणतील मस्त की शाळा आणि आनंदी राहणं, म्हणजे त्यांना रविवारीसुद्धा शाळेत यायला आवडतं किंवा त्यांचा हट्ट असतो की आम्हाला संडेसुद्धा शाळेमध्ये यायला आवडेल.
हम्म.
आणि मुलांमधला एक वेगळा क्रिएटिव्ह चार्म्स ज्याला आम्ही म्हणतो की एक वेगळंपण, म्हणजे ते नाव सांगण्यापासून बोलण्यापासून, म्हणजे आमच्या शाळेतले मुलं प्रत्येकजण आईचं नाव लावतात, तिथून तर स्टेज असेल तर स्टेजवर मुलं लगेच तो इफेक्ट जाणून येतो.
हम्म. हां.
तर दुसऱ्या शाळेपेक्षा इस्पॅलरचे जे मुलं आहेत ते लगेच स्टँड आउट होतात, आउट ऑफ बॉक्स थिंकिंग त्यांची लगेच ती दिसते जेव्हा त्यांच्याशी आपण बोलतो तेव्हा.
वा. पण सर, आता मध्यंतरी आपण बऱ्याचदा म्हणजे बातम्यांमध्ये किंवा न्यूजपेपरमध्ये वाचत असतो की अभ्यासाच्या प्रेशरमुळे बऱ्याच स्टुडंट्स आत्महत्या करतात किंवा डिप्रेशनमध्ये जातात, एन्झायटी होते त्यांना परीक्षा सुरू झाल्यानंतर.
बरोबर
तर ह्या सगळ्या गोष्टींकडे, या सगळ्या येणाऱ्या बातम्यांकडे तुम्ही कसे बघता आणि त्यांचा आत्मविश्वास वाढायला हवा, त्यांना त्यांना स्वतःवर विश्वास ठेवता आला पाहिजे की आपण हे करू शकतो, यासाठी नेमके कसे प्रयत्न करता येऊ शकतात आपल्याला?
बरोबर. नाही, हा फार महत्त्वाचा आहे. इनफॅक्ट आपल्या सर्व मी प्रेक्षकांना सांगेल की लक्षात ठेवा की तुमचा मुलगा तुमची मुलगी हुशार आहे की नाही हा प्रश्नच नाही आहे. प्रश्न हा आहे की ती कशात हुशार आहे याच्यामध्ये, आणि ती हुशारी शोधायला एक प्रोसेस असते, त्याला वेळ द्यावा लागतो. त्यामुळे आपल्या मुलांचं दुसऱ्यांबरोबर कधीही तुलना करू नका, कंपॅरिझन करू नका. तुलना केल्याने मुलांमधलं जे म्हणजे आत्मविश्वासच जात न्यूनगंड त्यांच्यात, म्हणजे त्यांच्या दोन सख्या भावांमध्ये सुद्धा, भाऊ भाऊ बहिणीमध्ये सुद्धा हे तुलना नाही केली पाहिजे.
मला असं वाटतं त्यांच्यात न्यूनगंडाची भावना वाढते. बरोबर, तुलना केली नाही पाहिजे.
आणि मुलांमध्ये काय टाकलं पाहिजे, I can, मी करू शकतो, ही भावना टाकली पाहिजे.
हम्म, हम्म,
म्हणजे क कंपॅरिझन हे सगळंच ते निघून जातं असं मला ते वाटतं. आणि मुलांमध्ये आणि हे केव्हा येईल I can, जेव्हा मुलांचं सेल्फ इस्टीम वाढेल. सेल्फ इस्टीम म्हणजे काय, त्यांचं कौतुक, खरं कौतुक करा, त्यांच्या चांगल्या कामाचं कौतुक करा, म्हणजे त्याचं सेल्फ इस्टीम वाढेल.
हम्म. बरोबर बरोबर.
सेल्फ इस्टीम वाढला की मुलांच्या अभ्यासातला परफॉर्मन्स वाढतो, हे आम्ही संशोधनातून सिद्धसुद्धा केलेलं आहे.
सचिन सर, तुमचे खूप आभार, तुम्ही इथं आला, तुमचा शिक्षणविषयक दृष्टिकोन आमच्यासमोर ठेवला जो खरंच खूप वेगळा आहे आणि जो आत्ताच्या काळाची गरज आहे. तुम्ही जे काही पालकांना, मुलांना मार्गदर्शन केले ते आमच्या सगळ्यांसाठीच खूप मोलाचं आहे. तुमच्या पुढच्या प्रवासासाठी खूप शुभेच्छा आणि तुमचे खूप आभार. धन्यवाद.
धन्यवाद रोहनजी, खूप छान वाटलं.
मंडळी, सचिन सरांचे शिक्षण क्षेत्रातले हे नवनवीन प्रयोग जगाच्या कानाकोपऱ्यात आत्मसात केले जावोत असे आपण सगळेच ईश्वराकडे प्रार्थना करूया.
आजसाठी आपण इथंच थांबतोय, पण पुन्हा आपण भेटणार आहोत. तुमच्या अवतीभोवती जर कोणी एखादा अवलिया किमयागार असेल तर आमच्याशी संपर्क साधण्यात वेळ दवडू नका. आमचा पत्ता माहीत असेलच, नसेल माहीत तर आमचा पत्ता लिहून घ्या. आमचा पत्ता आहे, आमचा मेल I D आहे beyond thoughts twenty twenty one at Gmail dot com आणि आमचा व्हॉट्सअप नंबर आहे nine one three seven five two two four five seven. त्याचबरोबर आमची सोशल मीडिया अकाउंटसुद्धा आहे जिथं तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. मित्रांनो, तुम्हाला हा एपिसोड आवडला असेल तर नक्की लाईक करा, अहो इतरांसोबत शेअरसुद्धा करा आणि आमचं चॅनल Doordarshan Sahyadri सबस्क्राईब करायला विसरू नका. आजसाठी आपण इथेच थांबतोय, पण पुन्हा आपण भेटणार आहोत याच विचारमंचावर. त्याचं नाव आहे Beyond Thoughts, विचारांच्या पलीकडले. पाहत राहा Doordarshan Sahyadri. धन्यवाद.